आणि आपल्या सर्वांचे लाडके महंत न्यायाचार्य बाबांच्या वाणीतून या सप्ताहाला पूर्ण विराम दिला जाणार खर तर बऱ्याच वर्षानंतर भोगलवाडीला मला बोलवलं <laughs> तसा तुमचा चौदा वर्षाचा तसा माझा सुद्धा भोगलवाडीचा नाही तर आठ पंधरा दिवसाला इथं पडलेलं असे तरी नियतीला काहीतरी घडवायचं असत आणि ते घडवल्यानंतर नक्की नक्कीतून त्यातूनच एक चांगली एखादी गोष्ट निर्माण होते आज बाबा इथं आले बाबा अनेक वर्षापासून जागेचा वा पूर्णत्वास नेला हा वाद मिटला आणि अतिशय भव्य मंदिर उभं करण्याचा संकल्प गावकऱ्यांनी या ठिकाणी घेतलाय बाबा जे सांगतील खारीचा खारीचा सिंहाचा जे बाबा तुम्ही या ठिकाणी घ्यावा तयार माझ्या या गावाच्या अनेक वर्षाच्या संपर्कातून जवळ अर्धे कुटुंब मी या गावातले ओळखतो पहिल्या गावाकडे इथं पत्राशिवाय दुसरं काही दिसायचं नाही मला खोट पण एवढ्या सुंदर बंगले झाले डोंगरवाडीला आल्यावर बाबा मला सुद्धा नवल वाटलं जर परिस्थिती बदलली असेल आणि ती स्वतःची बदलली असेल स्वतःच्या प्रपंचाची बदलली असेल तर ती परिस्थिती आपल्या गावातल्या अध्यात्माची सुद्धा बदलली पाहिजे ज्याच्यामुळे तुमच्या माझ्यासाठी कुणासाठीही शोधणार नाही त्यामुळं वीस गुंटे गाववाल्याच्या एकमेकाच्या भांडणातन संता घडून वीस गुंट्याच जर सुटला असेल आणि आणखीन वीज गुणती लागली तर ती सुद्धा मी स्वतः या ठिकाणी जायला तयार तुम्ही फक्त जागेच्या बाबतीत बघा मुख्य कारभाराचं आणि शिखराच जाणकाराने बघा कलस माय मायमागलीनं चढवायचं ठरवा बाकी सभागृहापासून कंपाऊंड वॉल पासून, पासून जागेपासून सगळी जबाबदारी मी माझ्या खांद्यावर घेतो खांदे काही कमजोर आहेत असं माझं म्हणणं नाही मजबूत आहे मला माहिती आहे फार उघड बोलायचं नको तर आपण सर्वजण उदाहरण करणार नाही या अध्यात्माच्या आपल्या बाबांच्या मंदिराचं विशाल असं मंदिर आपल्या भोगलवाडीत निर्माण करण्याचा आदेश आज बाबांनी दिलेला आहे आणि ते एक वर्षाचा आठ पूर्ण करायचा आहे आपण पण सर्वांनी लक्षात ठेवा मी असेल पंच्याही असतील आम्ही सर्वजण कायम अविरतपणे आपल्या सेवेसाठी तात्पर आहोत आणि ती तात्परता आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही दाखवू काम करायचा जो सेवा भाव आहे हा सेवा भावच या शक्तीपीठातून निर्माण होतो हे आपण म्हणून आज योगायोगानं गोगलवाडीला बऱ्याच वर्षाने जायचं म्हणलं आणि रिकाम्या हाताने निघून यायचं बाबा तुम्हाला रमजन माझ तुम्हाला शिवटी बाबांची मूर्ती द्यायची आणि अर्ध तर द्यायचं माझ्या आता त्यामुळं हाच असा वाद जागेचा म्हटला आता गावातले पुढारी नीट समजून घ्या मी हे बोलतोय